अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ सगळ्यांचं आपल्या स्वामी, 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 स्वामी मी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करू स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते सर्वात प्रथम तुम्हाला श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आता श्रावण महिना सुरू झालेला आहे तर आपण या श्रावण महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त आपल्या भगवान शंकराची आपण उपासना करणार आहोत तर बघा आपण श्रावण महिन्यामध्ये आपण रुद्राभिषेक करत असतो या महिन्यामध्ये आणि तसंच येणं आपण दर सोमवारी जे श्रावण सोमवार आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण सेवा करत असतो पण खरं तर आपण भगवान शंकराची सेवा किंवा आपल्या गुरूंची सेवा आपल्या कुळदेवीची सेवा करतो कुळदेवांची तसंच आपल्या लक्ष्मी मातेची आपण सेवा करत असतो पण भगवान शंकराची सेवा करण्याचा सर्वात महत्त्वाचा महिना जो असतो तो असतो श्रावण महिना तर या श्रावण महिन्यामध्ये अशा या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला लशी ग्रंथाचं आपण पारायण कसं करायचं आहे ते आपण आज बघणार आहोत ते दुण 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 जी माहिती बघणार आहोत तर कृपया सगळ्यांनी माझे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे जेणेकरून तुमचे जर काही प्रश्न असेल तर तुम्हाला उत्तरं त्याच्यामध्ये भेटून जातील या व्हिडिओमध्येच आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील तर शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे तर हा ग्रंथ आपण त्याचं पारण केल्याने आपल्याला पुण्यप्राप्ती मिळत असते शिवलीलामृत हा जो ग्रंथ असतो तर तो महादेवाचा असतो कारण आपल्याला माहीत आहे जे महादेव असतात ते आपल्याला मोक्षाला नेतात आपल्याला किंवा आपल्या आयुष्यातील जे पालन करणारे असतात आपले पालन करते असतात भगवान विष्णू ते असतात पण आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत शनी असो साडेसाती असो कुठल्याही आपले समस्या असो आर्थिक समस्या असो आपल्या कोणतेही काही प्रॉब्लेम असो किती मोठ्या आपल्या अडचणी असो द्या त्या गोष्टींना साध्य करण्यासाठी आपल्याला आपल्या महादेवाची सेवा करावी लागते आपले इडपिढा असतात आपला आजारपण असतं आपलं दुःख जे असतं दुःख जे असतं ना आपलं तर त्याचं निवारण करण्याचं काम आपले महादेव करत असतात त्यामुळे आपल्याला महादेवाची सेवा करावीच लागते तर आता ही झाली थोडीशी माहिती आता तुम्हाला मी पारण करण्याची पद्धत सांगते नियम काय आहेत आणि नैवेद्य आपल्याला काय दाखवायचं आपल्या ग्रंथाला आणि त्या ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत ते तुम्हाला मी आता सांगते कृपया तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा तर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्हाला कसं करायचं आहे तर बघा शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही तीन दिवस करू शकता नाहीतर तुम्ही सात दिवस केलं तरी चालणार आहे पण मी तुम्हाला सांगेन तुम्ही सात दिवसाचंच करा कारण कसं असतं तुम्हाला सांगू का हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये खूप मोठे मोठे मोट्� अध्याय आहेत तर या ग्रंथामध्ये बघा हा ग्रंथ आहे शिवलीलामृत आता फ्रंट कॅमेरा चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे जे नाव आहे का तर ते तुम्हाला उलट दिसत असणार आहे पण हा जो ग्रंथ आहे शिवलीलामृत हा असा खूप पवित्र ग्रंथ आहे तुम्हाला मी आधीच सांगितलं तर याच्यामध्ये फक्त पंधरा अध्याय आहेत तर हा तुम्हाला कुठे भेटेल तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हा घ्यायचा आहे बघा आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये तुम्हाला हा भेटून जाईल हा फक्त एकशे सत्तर आहे तर तुम्ही हा घ्या तुमच्याकडं जर नसेल तर आणि तुमच्याकडं असेल तर तुम्हाला त्याचं पारण करायचं आहे तर बघा आपल्याला आता पारायण कसं करायचं तर तुम्हाला मी आता सांगितलं की या ग्रंथामध्ये फक्त पंधरा अध्याय आहेत तर बघा तुम्हाला तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला बघा याचं आपल्याला पारायण संकल्पयुक्त करायचं तर हे जे पारायण आहे तर हे जे शिवलीलामृत हे पारायण आहे बघा आपण कोणतंही पारायण करतो आपण संकल्पयुक्त करत असतो ना तसंच तुम्हाला आता संकल्पयुक्त तुम्हाला करायचं संकल आहे बघा संकल्प कसा करायचा तो व्हिडिओ पूर्ण इन डिटेलमध्ये आहे आपल्या चॅनलवर तुम्ही चेक करा जर बघितला नसेल तुम्ही तर बघा कोणत्याही सोमवारी सुरुवात करू शकता हा श्रावण महिना जो आहे तो पूर्ण दिवस हा पवित्र महिना आहे या दिवशी तुम्ही कधीही करू शकता तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा हो। पण मी तुम्हाला सांगेन बघा तुम्ही शक्यतो सात दिवसाचंच पारायण करा कारण बघा कसं असतं ना सात दिवस कसं म्हणजे अध्याय मोठे मोठे आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते तुम्हाला जर तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला दररोज तुम्हाला तीन दिवस पाच पाच अध्याय वाचायचे पहिल्या दिवशी पाच वाचले दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी पाच अध्याय म्हणजे याच्यात पंधरा अध्याय आहेत या ग्रंथामध्ये शिवली अमृत या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत तर तुमचे बघा तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण होऊन जाईल आणि जरी तुम्ही सात दिवसाचं पारण केलं तर अतिशय उत्तम बघा तीन सात दिवसाचं कसं होईल समजा आज दोन वाचले तर उद्या दोन परवा दोन असं तुम्हाला वाचायचं आहे म्हणजे तुमचे पंधरा होऊन जातील म्हणजे बघा सात दिवसात चौदा होतात पण सातवा जो शे दिवस आहे शे जो शेवटचा दिवस आहे सातवा त्या दिवशी तुम्हाला तीन अध्याय वाचायचे शेवटला म्हणजे जो पंधरावा राहतो ना एक अध्याय उरतो आता सात दिवसाचं म्हणलं का दोन दोन जरी वाचले तर चौदा होऊन जातात सात दिवसात आणि एक आता उरतो एक अध्याय शेवटचा पंधरावा अध्याय उरतो तर आपल्याला शेवटच्या दिवशीच आपल्याला तो पठण करायचा आहे म्हणजे पूर्ण तुमचं हे एक पारायण होऊन जाईल एक पाठ म्हणजे एक पारायण तुमचं होऊन जाईल या ग्रंथाचं मृत या ग्रंथाचं तुम्हाला असं वाचायचं आहे तर बघा हे शिवलीलामृत हा ग्रंथ आहे याचं पारण करायच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला कोणत्याही सोमवारी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे तुम्हाला आणि अकरा बेलपत्र अकरा बेलपानं तुम्हाला घेऊन जायची आहे आणि ती आपल्या शिवपिंडीवर तुम्हाला व्हायची आहे अर्पण करायची आहे त्यांना आणि भगवान शंकराचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे बघा भगवान शंकरांना प्रसन्न करून किंवा शांती आनंद तुमची जी काही इष्ट मनोकामना असेल म्हणजे तुमची जर काही इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे आणि ते प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृत या ग्रंथाचं मी पारण करणार आहे सात दिवसात तर तसं तुम्हाला बोलायचं आहे हे कार्य भगवान शंकरांनी पूर्ण करून घ्यावे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे नंतर तुम्हाला घरी यायचं आहे आणि तुम्हाला पारण करायचं आहे बघा सुशिरभूत होऊन तुम्हाला पारणाला बसायचं आहे घरी आल्याच्या नंतर जेवायच्या आधी तुम्हाला पारण करायचं आहे नंतर तुम्हाला जेवायचं आहे आणि बघा उद्यापन कसं करायचं तर उद्यापन तुम्ही जे काही स्वयंपाक करणार जे काही जेवणार आहे तर तेच तुम्हाला तोच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आपल्या या पोथीला दाखवायचा आहे तो नैवेद्य तुम्ही जे जेवणार आहे तोच नैवेद्य दाखवायचा या पोथीला पण तुम्हाला आधी संकल्प सोडायचा आहे त्याच्यानंतर तुम्हाला पारणाला सुरुवात करायची आहे बघा विसरू नका संकल्प करायला कारण आपल्याला माहिती आहे संकल्पशिवाय कोणतीही आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत त्यामुळे आपल्याला कोणतेही पारण आपण केलं तर आपल्या संकल्प करूनच करावं लागतं पारायण बघा तुम्हाला आता महादेवांना आहे ना आपल्या भगवान शंकरांना आहे ना दही खूप आवडतो बघा दहीभात असं दाखवला जातो असं म्हणतात बघा तुम्ही दहीबाद दाखवू शकता किंवा तुम्ही दूध दाखवू शकता किंवा तुम्ही जो काही स्वयंपाक करणार तुम्ही जे काही स्वतः जेवणार तर ते तुम्ही जरी दाखवलं तरी चालणार आहे तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता आणि बघा तुमच्या जर घराजवळ जर मंदिर असेल तर तुम्ही जाऊ शकता तिथं जाऊन केलं तरी चालणार आहे आणि बघा जर मंदिर तुमच्या घराजवळ नसेल तर आपल्या घरामध्ये जी शिवपिंड असते तर त्याच्यावर तुम्ही जरी अकरा आपले बेलपत्र वाहून तिथं आपली तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्ही बोलून तुमच्या संकल्प करून जर तुम्ही सेवेला सुरुवात जरी केली तरी चालणार आहे आणि बघा आता तुम्ही परत बोलाल की ताई आम्ही दररोज आम्हाला पारायण करायला नाही जमणार आम्ही दररोज आम्ही एक एकच अध्याय वाचतो तर तुम्हाला सांगू का ताईंनो बघा मैत्रिणी येण्णो कसं असतं बघा या हा जो अध्याय आहे शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे ना तर याच्यामध्ये आहे ना खूप मोठे अध्याय आहेत आणि बघा पंधरा अध्याय आहेत म्हणजे पंधरा दिवस आपले जाणार आणि म्हणजे कसं आहे ना आपण जर पारायण केलं सात दिवसाचं अगर तीन दिवसाचं तर अतिशय उत्तम मी तर तुम्हाला सांगेल तुम्ही सात दिवसाचं करा किंवा तीन दिवसाचं करा तुम्ही पारायण पण बघा पंधरा दिवस म्हणलं ना तर पंधरा दिवस खूप होतात बघा आणि याच्यामध्ये कसं म्हणजे ब्रह्माचारा सुद्धा आपल्याला पाळणं आपलं बघा काही जेवण वगैरे आला तर याच्यामध्ये सुद्धा मग कसं असतं कांदा लसून वर्ज करायचा असतो आपल्याला कारण कांदा लसून हा तामसी असतो त्यामुळे आपल्याला वर्ज करायचा असतो कारण आपण ज्यावेळेस पारण करतो ना तर त्यावेळेस बघा पारण कळत ना आपल्यामध्ये खूप हिट तयार होत असते आणि कांदा लसून त्यामुळे आपल्याला वर्ज करायचं असतो कारण त्याने हिट तयार होते त्यामुळे तुम्हाला मी सांगल ताईनं बघा पंधरा दिवसाचा नका तुम्ही एक एक अध्याय नका वाचू डायरेक्ट तुम्ही सात दिवसाचा अगर तुम्ही तीन दिवसाचं जरी केलं तरी चालणार आहे याच्यानुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता तर फक्त तुम्हाला याच्यामध्ये बघा ब्राय पाळायचे म्हणजे कसं करायचं तर आपण गुरुचित्र ग्रंथाच आपण ज्यावेळेस पारायण करतो त्यावेळेस किती नियम असतात नाही का तर या ग्रंथामध्ये शिवलिलंब्र या ग्रंथामध्ये बघा असं काहीच नाही एवढं कडक फक्त तुम्हाला मी सांगते बघा तुम्हाला मी सांगेल की बघा ब्रम्मचार्य पाळणं म्हणजे काय बघा आपण आहे ना वरती झोपू शकतो खाली झोपू शकतो म्हणजे सोप्यावर तुम्ही झोपू शकता बेडवरही झोपू शकता असं काही नाही फक्त कांदा लसून तुम्हाला वर्ज करायचा आहे का शिवलमत हा जो ग्रंथ आहे याचं पारायण कधी करायचं बघा कधी तुम्ही बसायचं बघा आपल्याला माहीत आहे की महादेवाची जी आपण सेवा कोणतो कोणतीही आपण सेवा करतो पूजा असे करतो तर महादेवाची सेवा करण्याचा जो से काळ असतो ती वेळ असे तो म्हणजे प्रदोष काळ असतो हा प्रदोष काळ म्हणजे काय तर बघा दुपारी चार दुपारी चार ते संध्याकाळी साडेसहा ते सातपर्यंत आपल्याला या प्रदोष काळामध्ये आपल्याला सेवा करायची असते आपल्या महादेवाची कोणतीही मग तुम्हाला सांगणारे बघा तुम्हाला जर हे पारण करायचं असेल बसायचं असेल पारणाला तर तुम्ही प्रदोष काळामध्येच बसावं आणि तुम्ही जर जॉबला आहे आता तुम्ही ऑफिसला आहे तु, वर्किंग आहे। जे आहेत बघा मी त्यांच्यासाठी सांगत आहे बघा तुम्हाला प्रदोष काळी वेळच नाही म्हणजे संध्याकाळी तुम्हाला वेळ नाही बसायला पारण करायला तर तुम्ही पहाटे जरी केलं तर अतिशय उत्तम बघा पहाटेचा काळ सुद्धा एक चांगला असतो मग तुम्ही त्यावेळेसुद्धा तुम्ही सेवा करू शकता प्रदोष काळात किंवा पहाटे तुम्ही सेवा करू शकता पण बघा तुम्हाला मी सांगेल महादेवाची कोणतीही आपण सेवा प्रदोष काळामध्येच करावी पण ज्यांना जमणारच नाही त्यांनी पहाटे जरी केलं सकाळी केलं तरी चालणार आहे आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला मी सांगते बघा आपण ज्यावेळेस पारणाला बसतो शिवलीला मृतया आपण पारण करतो त्याच्या आधी तुम्हाला बघा एक माळ करायची असते म्हणजे असं काही नसतं पण मी माझं सांगते म्हणजे मी करते तेच तुम्हाला सांगत असते नेहमी तर आपण कधी बघा म्हणजे शिवलेला मृदया ग्रंथाचं आपण पारण करू ना तेव्हा आपण एक माळ करायची म्हणजे ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय अशी तुम्ही एक माळ करायची आहे आणि मग पारणाला सुरुवात करायची आहे श्रावण महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला ना सकाळ संध्याकाळ आपल्या महादेवांची तुम्हाला जी आरती आवडते जी येते आरती ती तुम्ही बोलायची आहे दोन टाईम सकाळी आणि संध्याकाळी तसं आहे ना या पारणकाळामध्ये महा पारण ना महादेवाची आरती करावीच लागते असं असतं पण तुम्हाला सांगणार आहे बघा तुम्ही काळात करा किंवा तुम्ही पूर्ण श्रावण महिना आपल्या जरी ही आरती केली आपल्या महादेवाची तरी चालणार आहे सगळ्यात महत्त्वाचं आता हे शिवलिलामृद या ग्रंथाचं तुम्ही पारण करणार आहात तर बघा तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे का तर बघा पूजा मांडणी आपल्याला करायची नसते काहीच नाही बघा अतिशय असं से सोपी सेवा आहे बघा तुम्हाला फक्त ग्रंथ आपलं पारण करायचं आहे पूजा मांडणी वगैरे काहीच करायचे नाही तुम्हाला आणि तुम्ही जे जेवणार आहेत त्याचं तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे पोथीला दररोज आणि उद्यापन सुद्धा असंच करायचं आहे तुम्हाला शेवटच्या दिवशी तुम्ही जे काही जेवणार आहात तोला मी आधी सांगितलं तसं सा तुम्ही करायचं आहे फक्त तुम्हाला ग्रंथ हलवायचा नाही बघा दररोज तुम्हाला ग्रंथ हलवायचा नाही आता घेतला आता घेतला वाचायला आणि परत ठेवून दिला बघा असं तुम्हाला करायचं नाही सात सा दिवस तुम्हाला एकाच पाठव एकाच चौरंगावर तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे बघा तुम्हाला परत सांगते मी तुम्हाला ग्रंथ हलवायचा नाहीये तुम्हाला ग्रंथ तसाच ठेवायचा आहे सात दिवस आपण ज्यावेळेस गुरुचैत्र याचं पारण करतो त्यावेळेस आपण कसं करतो ग्रंथ हलवत नाही झाकून ठेवतो तसंच तुम्हाला आता या ग्रंथाचं शिवलीलामृत या ग्रंथाचं सुद्धा तुम्हाला तसंच करायचं आहे आणि तो ग्रंथ जो आहे तर तुम्ही तो झाकून ठेवायचा आहे आणि या पारण काळामध्ये किंवा पारायणाच्या आधी किंवा नंतर तुम्ही जरी गेले आपल्या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये तर तुम्हाला बघा काहीतरी आपण दान करायचं म्हणजे काही पांढरे आता आपल्याला माहिती आहे आपल्या भगवान शंकरांना बघा पांढरे वस्त्र अतिशय प्रिय आहे तर तुम्ही बघा एखादा असं रुमाला व्हाईट असा सफेद पांढरा रुमाल किंवा असं उपरणं वगैरे नाही का असं एखाद्याला दान करा किंवा पेढे पेढे घ्या पेढे सफेद तुम्ही दान करू शकता किंवा एखादं असं वस्त्र पांढरं नाही का ते सुद्धा तुम्ही दान करू शकता म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही असं जरी दान केलं तरी चालणार आहे तर आता तुम्हाला समजलं असेल आणि तसंच बघा आपल्याला माहिती आहे की बघा आपले भगवान जे शंकर आहेत तर आपले ते भगवान शंकर आहेत तर ते भोले आहेत बघा भोले आहेत बघा भक्ताच्या आपल्या एका हाकेवर ते धावून येणारे आहेत बघा तुम्हाला मी सांगेल तुम्ही कोणतीही सेवा करा पण मनापासून करा फक्त श्रद्धा हवी पाहिजे बघा ता ताईंनो जर तुम्हाला मी सांगेल बघा आता मासिक धर्म आला तर काय करायचं आता मध्येच बघा याचं कसं असतं आणि याचं एवढं काय नसतं म्हणजे बघा आता ज्यावेळेस आपण गुरुक्षेत्र पारण करतो त्या काळामध्ये बघा आपल्याला दुसऱ्याकडनं वाचून घ्यावं लागतं नाही का म्हणजे ते कंटिन्यू आपल्याला करावंच आहे आपल्याला जरी प्रॉब्लेम आला तर आपले मिस्टर किंवा आपला मुलगा आपण आपलं म्हणजे ते वाचू शकतो ग्रंथ पण याचं कसं असतं बघा तुम्हाला मी सांगेल बघा तर याचं समजा जरी तुम्ही वाचलं आणि तुम्हाला प्रॉब्लेम आला त्याच्यानंतर तुम्ही वाचू शकता पण बघा तुम्हाला मी सांगेल की तुम्ही खरं तर येणार तुमचा मासिक धर्म आल्याच्यानंतरच तुम्ही सुरुवात करा पारायणाला असं मी तुम्हाला सांगेल कारण परत कसं आहे ना मध्येच खंड नको पाडायला मध्येच असं काही हे नको नाही का तर स्वामींच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित पारण करून घ्यावं तुमच्याकडनं तर अतिशय असा साधा सोप्पा हा ग्रंथ आहे शिवलीलामृत हा असा पवित्र ग्रंथ आहे याचं तुम्ही पारण करा म्हणजे करा असं मी तुम्हाला सांगेल आवर्जून आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करा कमेंट करून मला विचारू शकता तुम्ही जर तुमच्या काही समस्या असतील काही प्रश्न असतील तर चला तर आजचे व्हिडिओ इतकाच होता आता आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ मान्यांच्या रुजू करते आणि इथं म्हणजे धन्यवाद श्री स्वामी समर्थ